मित्रांनो, मी राघव तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आपण एका बँकेच्या शेअरबद्दल डिस्कशन करणार आहोत, ज्या बँकेच्या शेअरने मागील फक्त तीन ते चार वर्षात त्यांनी जवळपास आपल्या ज्यांनीही ह्या बँकेमध्ये इन्व्हेस्ट केला असेल ना त्याचे शेअरचे पैसे जवळपास पाच पट केलेले आहेत. म्हणजे तुम्ही डिस्क पाहू शकता या शेअरची किंमत ही खूप जास्त कमी आहे. तुम्हाला दिसेल हा शेअर जवळपास चोपन्न रुपयांच्या आसपास आहे आणि जर तुम्ही जर पाहिलं ना तर तुम्हाला याचा जर हा ऑल टाईम जर लो पाहिला तर तुम्हाला दहा रुपये वीस पैशांच्या आसपास पाहायला मिळतो आणि त्याचा जर आता ट्रेडिंगचं जर प्राईस जर पाहिली तर तुम्हाला तो चोपन्न रुपयांच्या आसपास पाहायला मिळतो. तर याच्या ऑल टाईम लोपासून त्याने आत्तापर्यंत जवळपास तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला दिसेल की त्याने जवळपास तीनशे त्र्याण्णव म्हणजे जवळपास तुमचे पैसे पाच पट पैसे केलेले आहेत. आणि अजूनही पुढच्या काळामध्ये हा स्टॉक चांगल्या प्रकारे मोमेंटम देऊ शकतो आणि तुमचे पैसे दुप्पट तिप्पट चारपट करण्याची प्रॉबिलिटी ह्यात खूप जास्त आहे. त्यामुळे मी आज हा शेअर घेऊन आलो आहे. तर ह्या शेअरचं नाव काय आहे ते तुम्हाला समजलेलं असेल, तर तुम्हाला समजलेलं नसेल तर मी तुम्हाला दाखवतो की ह्या शेअरचं नाव आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. तर हा शेअर तर आपण आज काय करूयात, सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा मागील चार्ट पण पाहूयात, टेक्निकल अनालिसिस पण करूयात आणि त्याचबरोबर मी सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या फंडामेंटल्समध्ये कशा प्रकारे इम्प्रूव्हमेंट होत आहे याचंही आपण आज डिस्कशन करूयात. जर तुम्ही जर सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा जर ऑल टाईम जर लो पाहिला ना, जो आहे दहा रुपये आणि वीस पैसे, आणि याचा जर ऑल टाईम जर हाय पाहिला तर तुम्हाला जवळपास दोनशे वीस ते दोनशे तीसच्या दरम्यान दिसेल. तर हा त्याचा ऑल टाईम हाय आहे आणि त्याचा ऑल टाईम लो जो आहे तो दहा रुपये वीस पैशाचा. तर ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये हा शेअर दहा रुपये वीस पैशांना होता आणि आज तो जो शेअर जवळपास चोपन्न रुपयांच्या आसपास ट्रेड करत आहे. तर त्याचा बावन्न वीक जर हाय जर पाहिलं ना तर तुम्हाला सत्तावन्न रुपयांच्या आसपास दिसेल, म्हणजे याने सत्तावन्न रुपयांची लेवल दाखवलेली आहे आणि तिथून आता हा थोडा रिट्रेसमेंट करत आहे. तर या लेवलला तुम्ही हा शेअर बाय करायला पाहिजे की कुठे वेट करायला पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहूयात. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल ना तर प्रथमतः आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नॉलेजेबल अपडेट्ससाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर चला पाहूयात. तर सेंट्रल तर मित्रांनो चला आपण या सेंट्रल बँक ऑफ इंडिया थोडं fundamentalanalysis करून घेऊया, ज्यामधून तुम्हाला समजेल की हा स्टॉक जर वरती जात आहे तर यामध्ये काही स्ट्रॉंग काही कारणे आहेत का ज्याच्यामुळे हा स्टॉक स्टॉक वरती जात आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कोणताही स्टॉक जर असा वरती जात असेल आणि त्याच्या जर फायनान्शियल स्टेटमेंट जे असतात त्यावरती जर तुम्हाला कसल्याही प्रकारची ग्रोथ दिसत नसेल तर तुमच्यासाठी हा ट्रॅप असू शकतो. तर सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये असा प्रकारचा ट्रॅप होत आहे का नाही हे आपण पाहूयात आणि यावरून तुम्हाला सहजपणे समजेल की हा स्टॉक तुम्ही खरेदी करायला पाहिजे की नाही. तर सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये जर तुम्ही पाहिलं तर इथं मार्केट कॅपिटलायझेशन जर पाहिलं तर तुम्हाला सत्तेचाळीस हजार एकशे एक्क्याऐंशी कोटींचा मार्केट कॅपिटलायझेशन दिसत आहे, हे की आपण समजू शकतो की हा मिड कॅप स्टॉक आहे. आणि आणि ज्याही कंपन्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन मोठं असतं ना अशा कंपन्या आपण ट्रस्ट सहजपणे करू शकतो.
तर ह्या शेअरची जर करंट जर प्राईस पाहिली तर तुम्हाला इथे चोपन्न रुपये आणि चाळीस पैशांच्या आसपास दिसत आहे. आणि याचा जर बावन्न वीकचा जो हाय आहे तर तुम्ही पाहिला तर तुम्हाला इथे दिसेल तो आहे सत्तावन्न रुपयांच्या आसपास. आणि याचा बावन्न वीकचा जर लो पाहिला तर तुम्हाला बावीस रुपये आणि वीस पैशांच्या आसपास दिसत आहे. स्टॉकचा जर तुम्ही पी रेशो जर पाहिला तर तुम्हाला एकोणीस रुपये आणि तीस पैशांच्या आसपास दिसत आहे, तर हे योग्य आहे. बुक व्हॅल्यू जर पाहिली तर तेहतीस रुपये आणि सत्तर पैशाच्या आसपास दिसत आहे. म्हणजे उद्या म्हणजे उद्या जरी कंपनी दिवाळखोरीत निघाली तरी तुम्हाला जवळपास तेहतीस रुपये या शेअरमध्ये मिळणार आहेत. तर ही बुक व्हॅल्यू खूप जास्त छान आहे, हे तुम्ही समजून घेऊ शकता. कंपनीने मागील काही काळात लॉसमध्ये असल्यामुळे कसल्याही प्रकारचा डिव्हिडंड जाहीर केला नव्हता, पण पुढील काळात नक्कीच ही कंपनी डिव्हिडंड देणार आहे, कारण ही गव्हर्नमेंट कंपनी आहे. तर कंपनीची जर फेस व्हॅल्यू जर पाहिले तर तुम्हाला इथे दहा दिसेल, म्हणजे कंपनीने कोणत्याही प्रकारचं स्प्लिट आज आतापर्यंत जर अजून केलेलं नाही. म्हणजे पुढील काळात ही कंपनी नक्कीच स्प्लिट दाखवू शकते आणि त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होणार आहे. तर तुम्ही जर खाली आलात त्याच्या फायनान्शियलमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला दिसेल आपण कंपनीचं प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट पाहूयात. तर ह्या स्टॉकने मागील काळात दोनशे वीसच्या लेवल दाखवल्या होत्या आणि त्यानंतर हा स्टॉक कंटिन्युअसली फॉल होत होता. त्यानंतर स्टॉकने काय केलं, थोडे दिवस कन्सोलिडेट केलं आणि त्यानंतर मार्केटमध्ये पुन्हा एकदा स्टॉकने मोठा मोमेंटम दाखवायला चालू केलं. मग याचं रिझन काय असतं हे तुम्हाला मी सहजपणे दाखवतो की फायनान्शियल स्टेटमेंट तुम्हाला सहजपणे सांगतात की हा स्टॉक पडत का होता आणि हा स्टॉक चढत आहे. तर तुम्ही फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला कंपनीचा जो रेव्हेन्यू आहे तो तुम्हाला इथे दिसेल चोवीस हजार, चोवीस हजार, बावीस हजार, तेवीस हजार, म्हणजे कंटिन्युअसली एका झोनमध्ये होता. आणि त्यानंतर तुम्ही जर आता पाहिलं तर तुम्हाला कंटिन्युअसली रेव्हेन्यूमध्ये ग्रोथ दिसत आहे, जे काही मार्च दोन हजार बावीसमध्ये बावीस हजार कोटींचा, त्यानंतर तेवीसमध्ये पंचवीस हजार कोटींचा आणि आता सध्या एकोणतीस हजार सहाशे एकोणपन्नास कोटींचा तुम्हाला रेव्हेन्यूमध्ये ग्रोथ दिसत आहे. रेव्हेन्यूमध्ये ग्रोथ ही कोणत्याही कंपनीसाठी इम्पॉर्टंट असते. ज्यावेळी कोणत्याही कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये ग्रोथ होत राहते ना, अशा वेळेस त्या स्टॉकमध्ये मोठा मोमेंटम येणं सहजपणे पॉसिबल असतं. तर आपल्याला रेव्हेन्यूपेक्षा सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे आपल्याला कंपनीचा नेट प्रॉफिट पाहायचा आहे. तर दोन हजार चौदा साली तुम्ही पाहू शकता, दोन हजार चौदा सालापासून हा स्टॉक कंटिन्युअसली फॉलो होत होता. आणि त्यानंतर तुम्ही जर पुढे पाहिलं तर सहाशे सत्तर मायनस तेराशे ब्याण्णव, चोवीसशे ब्याण्णव, पाच हजार कोटीचा लॉस, पाच हजार सहाशे कोटींचा लॉस, बाराशे कोटींचा लॉस. तर तुम्ही इतर इथून पाहिलं तर तुम्हाला इथे दिसत असेल की कंपनीचा जो लॉस आहे तो कंटिन्युअसली वाढत होता आणि त्यानंतर इथून पुढे कंपनीचा लॉस कमी होत गेला. आणि त्यानंतर जर तुम्ही मार्च दोन हजार बावीसमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला मी दाखवतो, मार्च दोन हजार बावीसमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसेल कंपनीने पहिल्यांदाच प्रॉफिट दाखवला आणि यामध्ये ही कंपनी जवळपास एक हजार कोटींचा प्रॉफिट जनरेट केलेला होता. आणि जेव्हा हा प्रॉफिट लोकांना दिसला ना, अशा वेळेस लोकांनी यामध्ये बाईंग चालू केली. तर यानंतर मा कंपनीने मार्च दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा एकदा सोळाशे अठ्ठ्याऐंशी कोटींचा प्रॉफिट दाखवला, ज्यामध्ये जवळपास पन्नास टक्क्यांची ग्रोथ कंपनीने दाखवली. त्यानंतर मार्केटमध्ये कंपनीने परत चोवीसशे एकावन्न कोटींचा प्रॉफिट आत्ता कंपनी सध्या दाखवत आहे. म्हणजे तुम्ही जर कंपॅरिझन केलं तर कंटिन्युअसली ह्या प्रॉफिटमध्ये मार्च दोन हजार बावीसपासून ग्रोथ झालेला आहे आणि सेंट्रल बँक ऑफ इंडियाने चांगल्या प्रकारे इथे प्रॉफिट जनरेट केलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो सिम्पली.
जेव्हापासून ह्या स्टॉकमध्ये असा डाऊनफॉल चालू होता ना, जोपर्यंत ह्या कंपनी जोपर्यंत प्रॉफिट येत नाही ना तोपर्यंत कंपनी थोडे दिवस कंपनीने होल्ड केलं आणि नंतर कंपनी जेव्हा प्रॉफिट जनरेट करायला चालू केलं ना अशा वेळेस कंपनीने मोठा मोमेंटम दिलेला आहे आणि हा मोमेंटम तुम्हाला पुढील काळातही पाहू शकतो. तुम्हाला दिसेल की पुढील काळात तुम्हाला ह्या कंपनीचं जे चोवीस रुपयां चोवीसशे कोटींचं जे प्रॉफिट आहे ते तुम्हाला पुढील काळात तीन हजार, चार हजार, पाच हजार कोटींचं प्रॉफिट सहजपणे दिसू शकतं. आणि ज्यावेळेस असं प्रॉफिट वाढत जाईल ना अशा वेळेस तुमचा शेअरही खूप जास्त स्पीडमध्ये हा वाढत राहणार आहे. तर ह्या स्टॉकमध्ये मोमेंटम येण्याचं कारण असं आहे की ह्या ज्या कंपन्या असतात ना यांचे जे नॉन परफॉर्मिंग असेट्स होते, नॉन परफॉर्मिंग असेट म्हणजे जे कंपनीवरचं कर्ज आहे जे कंपनी सहजपणे कमी करू शकत नाही, हे नॉन परफॉर्मिंग असेट जे आहेत ना हे कंपनीचे कंटिन्युअसली फॉल होत आहेत, म्हणजे कमी होत आहेत. म्हणजे लॉंग टर्म जे बॉरोविंग आहेत कंपनीवरचे ते आता कमी होत आहेत. तर अशा वेळेस हे स्टॉक चांगल्या प्रकारे मोमेंटम करू शकतात. तर सरकारने काय केलं आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने हे जे एन पी आहेत हे गव्हर्नमेंट कंपन्यांचे कमी करून आता त्यांच्याकडे जे बॉरोविंग आहे हे फक्त लॉंग टर्मसाठी नसून हे शॉर्ट टर्म बॉरोविंग आहे आणि पुढील काळात हे बॉरोविंग कमी होऊन जाणार आहे. त्यामुळे ह्यांचा N P A continuously decrease झाल्यानंतर प्रॉफिटमध्ये ही कंटिन्युअसली ग्रोथ होणार आहे आणि त्याचबरोबर स्टॉकमध्ये चांगल्या प्रकारे ग्रोथ पाहायला मिळणार आहे. तर ह्या गोष्टी असतात. आणि जर तुम्ही सेंट्रल बँक ऑफ इंडिया जर काही गोष्टी जर पाहिल्या तर तुम्हाला कंपाऊंड सेल्समध्ये तर ग्रोथ होणार दिसणार नाही, पण तुम्हाला जर कंपनीच्या जर प्रॉफिटमध्ये जर ग्रोथ पाहिली तर तुम्हाला दिसेल जवळपास मागील तीन वर्षापासून जवळपास सरासरी पन्नास टक्क्यांचा प्रॉफिटमध्ये ग्रोथ दिसत आहे. तर सरासरी पन्नास टक्के प्रॉफिट ग्रोथ म्हणजे हा शेअर जवळपास दरवर्षी पन्नास टक्क्यांचा मोमेंटम सहजपणे देऊ शकतो. तर माझी आशा आहे की हा शेअर शंभर टक्क्यांचाही मोमेंटम सहजपणे देऊ शकतो, कारण खूप जास्त काळापासून हा शेअर फॉल होत होता आणि आणि आता जर रिकव्हरी दाखवली तर हा सहजपणे अशा मोठ्या लेवल्स आणि शंभर शंभर पर्सेंटेज पण प्रॉफिट म्हणजे हा शेअर दुप्पट पण पैसे एका वर्षात करू शकतो. तर कंपनीच्या प्राय stock price C A G आरमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला इथे समजेल की कंपनीच्या स्टॉकमध्ये कंटिन्युअसली मागील तीन वर्षापासून साठ टक्के सरासरी मोमेंटम येत आहे. म्हणजे तुम्ही कन्सिडर करू शकता, तुम्ही जर हा स्टॉक आता जर बाय केला तर तुम्हाला पुढील वर्षी जवळपास साठ टक्क्यांचा मोमेंटम सहजपणे पाहायला मिळू शकतो. ह्या गोष्टी पाहणं ही तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. तर कंपनीच्या जर काही गोष्टी जर पाहिलं तर तुम्हाला इथे दिसेल की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया जे आहे आपल्या, त्यांच्याकडे हा मार्च दोन हजार सतरामध्ये एक्क्याऐंशी टक्के प्रमोटरची हिस्सेदारी होती. जर आज जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये त्र्याण्णव टक्क्यांची हिस्सेदारी पाहायला मिळते. म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या इंडियाची ह्या शेअरमध्ये बारा टक्क्यांची अजून पॉझिटिव्ह मोमेंटम त्यांनी शेअर खरेदी केलेला आहे. तर ही पॉझिटिव्ह गोष्ट आहे आणि ही पॉझिटिव्ह गोष्ट आपल्यासाठी ही पॉझिटिव्ह असायला पाहिजे, कारण गव्हर्नमेंट जर ह्या कंपनीमध्ये स्टेक जर वाढवत असेल तर काहीतरी गव्हर्नमेंटला पुढील काळात पॉझिटिव्ह मोमेंटमची अपेक्षा आहे आणि याच दृष्टीने गव्हर्नमेंटने हे शेअर्स खरेदी केलेले आहे. तर मी तुम्हाला सांगतो की ह्या शेअरची जेव्हा ही किंमत कमी होत होती ना, अशा वेळेस गव्हर्नमेंटने काय केलं, यामध्ये पुन्हा एकदा बाईंग केलेलं आहे. म्हणजे हा शेअर जर दहा रुपये वीस पैशाच्या आसपास लोला आला होता, त्यानंतर गव्हर्नमेंटनी ह्या झोनच्या आसपास ह्या शेअरमध्ये खूप जास्त बाईंग केली, कारण गव्हर्नमेंटला माहित होतं की पुढील काळात हा शेअर शंभर टक्के वरती जाणार आहे. आणि अशा वेळेस जेव्हा ह्या शेअरची किंमत अशी वाढत झाली ना, अशा वेळेस गव्हर्नमेंट थोडी प्रॉफिट बुकिंग करत असतं. ह्या गोष्टी असतात. आणि प्रायव्हेट बँकेच्या जर कम्पॅरिझनमध्ये जर पाहिलं तर ह्या ज्या सेंट्रल बँक ऑफ इंडिया सारख्या बँका असतात ना, ह्या बँका आपल्या प्रायव्हेट म्हणजे रुरल एरिया आपल्या ग्रामीण भागात पण पसरलेल्या असतात. त्यामुळे ही एक पॉझिटिव्ह गोष्ट ह्या शेअरसाठी असते. आणि यांचा जर पी रेशो जर पाहिला तर तुम्हाला एकोणीस रुपयांच्या आसपास दिसेल, जो की प्रायव्हेट बँकांपेक्षा खूप जास्त कमी आहे. तर तुम्ही एच डी एफ सी बँकेत जर पाहिलं तर ही प्रायव्हेट बँक आहे आणि यांचं जर पाहिलं तर तुम्ही मागील काळापासून कसं फॉलो होत आहे, तर त्यापेक्षा ह्या ज्या गव्हर्नमेंट बँक आहेत ह्या खूप जास्त कमी प्राईजमध्ये आहेत आणि तुम्हाला खूप जास्त पुढील काळात ग्रोथमध्ये यामध्ये अपॉर्च्युनिटी आहे. तर चला चार्टवरती पाहूयात की कशा प्रकारे हा स्टॉक मोमेंटम करत आहे आणि आपण याला कुठे बाय करायला पाहिजे. तर मित्रांनो, आपण सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या चार्टवरती आलो आहोत आणि तुम्ही जर पाहू शकता की मार्केटमध्ये हा शेअर कंटिन्युअसली एका झोनमध्ये कन्सॉलिडेट करत आहे. तर तुम्ही इथून जर पाहिलं तर कंटिन्युअसली ह्या झोनमध्ये कन्सॉलिडेट करत आहे आणि जो हा लो हाय पॉईंट आहे हा हाय पॉईंट सहजपणे इथे ब्रेक होताना पाहायला मिळत नाही. जर जेव्हाही ह्या स्टॉकमध्ये अशी एक मोठी कॅन्डल बनेल आणि जी कॅन्डल ह्या स्टॉकमध्ये हा हाय सहजपणे ब्रेक करेल, अशा वेळेस तुम्ही समजून घेऊ शकता की ह्या स्टॉकमध्ये आता मोठा मोमेंटम येण्यास सज्ज आहे. आणि अशा वेळेस ह्याचा जेव्हा ह्या बिग कॅन्डलचा हाय ब्रेक होईल ना, अशा वेळेस तुम्ही इथे एंट्री करू शकता. जर तुम्ही इन्व्हेस्टर जर असाल तर तुम्ही ह्या जो मोमेंटम येण्याच्या आधी तिथे बाय करू शकता, किंवा जर तुम्ही स्विंग ट्रेडर असाल तर जेव्हाही ह्या शेअर हा सत्तावन्न रुपयांच्या आसपासची लेवल खूप जास्त बिग व्हॉल्यूम कॅन्डलने ब्रेक करेल ना, अशा वेळेस तुम्ही इथे एंट्री करू शकता आणि तुमचा स्टॉप लॉस हा इथे खाली असेल, जो की आहे झोन आहे एकोणपन्नास रुपयांच्या आसपास हा झोन तुमच्यासाठी स्टॉप लॉस असेल. आणि तुमचं टार्गेट हे काय असेल मी तुम्हाला सहजपणे सांगतो. तर तुम्ही जर पाहिलं ना तर यामध्ये जर तुम्ही मंथली टाइम फ्रेममध्ये जर गेला तर तुम्हाला दिसेल की या स्टॉकमध्ये जो नियरेस्ट जो रेजिस्टन्स आहे, जर तुम्हाला जर पाहिला तर तुम्हाला दिसेल की या स्टॉकने जवळपास ह्या लेवलच्या आसपास जाण्याची प्रॉबॅबिलिटी खूप जास्त आहे, जी की आहे एकशे बारा रुपयांच्या आसपास. म्हणजे स्टॉकने जर इथे जर ब्रेक केलं, ही जर लेवल ब्रेक केली तर स्टॉक इथे येईल आणि पुन्हा एकदा इथून बिग मोमेंटम देऊन सहजपणे एकशे बारा रुपयांच्या लेवल तुम्हाला पुढील एकच वर्षात पाहायला मिळू शकतात, हे मी तुम्हाला सांगतो. आणि त्यानंतर जर त्याचं नेक्स्ट टार्गेट जर पाहिलं तर तुम्हाला ही पण लेवल सहजपणे पाहायला मिळू शकतात, जी की आहे दोनशे बारा रुपयांच्या आसपास. म्हणजे सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये तुम्ही आता बुलिश होण्याची वेळ आलेली आहे.
आणि मी सांगतो शंभर टक्के हा मोमेंटम करणार म्हणजे करणार, कारण ह्या कंपनीचे जे फंडामेंटल आहेत ना, ह्या फंडामेंटलमध्ये कंटिन्युअसली ग्रोथ होत आहे. जेव्हा कोणत्याही कंपनीच्या फंडामेंटलमध्ये कंटिन्युअसली ग्रोथ होते ना, अशा वेळेस ह्या कंपनीच्या स्टॉकमध्ये ग्रोथ होण्याची प्रॉबिलिटी खूप जास्त असते. आणि सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये हा झोन एकदा ब्रेक झाला ना की खूप जास्त मोठा मोमेंटम सहजपणे तुम्हाला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ मी बनवावेत की नाही हे पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा.